बघा मित्रांनो, आता थोडंसं समर कॅम्पची सगळीकडे गडबड सुरू आहे. तर समर कॅम्पबद्दल मी एकदा तुम्हाला सांगून देतो. बघा, याची तुम्हाला स्वयंसेवकाची नोंदणी करायची आहे, तर त्याची वेबसाईट आहे app.prathaminsight.in. ठीक आहे, ही वेबसाईट आहे. या वेबसाईटवर तुम्हाला व्हॉलेंटिअरची नोंदणी करायची आहे. ठीक आहे, व्हॉलेंटिअरची नोंदणी तुम्हाला या ठिकाणी करायची आहे. तर ती कशा पद्धतीने करायची ते आपण या ठिकाणी बघत आहोत. तर इथे बघा, व्हॉलेंटिअर आणि PTM and partner camel का कॅम्प 2025. यस, माझ्या शाळेचं समर कॅम्प मी 2, 3, 4, 3 दिवस ठेवलेला आहे आणि खूप जबरदस्त असं नियोजन केलेलं आहे. तुम्हाला नक्कीच त्याचे फोटोज वगैरे मी पाठवीन. ठीक आहे, तर या ठिकाणी तुम्ही व्हॉलेंटिअरची नोंद करायची आहे किंवा इथे PTM and पार्टनरमध्ये तुम्हाला नाही जायचं आहे. ओके, आता व्हॉलेंटिअरची नोंद करण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे व्हॉलेंटिअरचा. ठीक आहे, जो कोणी तुम्ही व्हॉलेंटिअर या ठिकाणी निवडाल त्या व्हॉलेंटिअरचा तुम्हाला नंबर टाकायचा आहे. समजा मी इथे टाकतो 8010553043. ओके, आणि व्हेरीफाय मोबाईल नंबर. बस, व्हेरीफाय मोबाईल नंबर टाकल्यावर इथे बघा प्राची मोतीलिंगे असं आलेलं आहे. तर हे नाव कशावरून घेतलं असेल बरं? तर हा नाव आहे ना, नवभारत साक्षरता अभियानवर जे आपण नोंदणी केलेली आहे की नाही, तिकडचं घेतलेलं आहे. आता हे नाव आहे ना माझं नवभारतला आहे, उल्हास ॲपवर आहे, पण इथे मी क्रिएट न्यू करेन. ठीक आहे, do you want to register this number as a volunteer? Yes म्हणा. येस म्हटल्याच्या नंतर इथे तुम्हाला पहिले स्टेटचं नाव टाकायचं आहे. ठीक आहे, इथे म्हणूया आपण महाराष्ट्र. तिथे फक्त MAH म्हणा. डिस्ट्रिक्ट नेम इथे तुम्ही टाका नागपूर. ओके, नागपूर टाकल्याच्या नंतर इथे ब्लॉक नेम टाकायचं आहे तुम्हाला. Block name Saoner, SAO. ठीक आहे, त्याच्यानंतर कम्युनिटी नेम कुठे होणार आहे तर खुर्सापार. इथे खुर्सापार टाकलं की त्या तुमच्या गावाचं नाव येऊन जाईल. त्याच्यानंतर नेम अँड लास्ट नेम इथे मी टाकतो प्राची मोतीलिंगे. ठीक आहे, त्याच्यानंतर मोबाईल नंबर ऑलरेडी आपण टाकलेला आहे, तो तिथे आहे. जेंडर आहे फिमेल. त्याच्यानंतर एज, ठीक आहे, तर इथे आपण 17 इयर्स टाकूया. ओके, त्याच्यानंतर select the nearest category of institute from where you were mobilise for running summer camp. Summer camp कुठून रनिंग करणार आहात तुम्ही? तर इथे बघा, आता इथे क्लिक केल्याच्यानंतर बरेचसे ऑप्शन येते बघा, diet institute, high school, college वगैरे वगैरे. आता याच्यामध्ये आपली प्रायमरी स्कूल येत नाही, त्याच्यामुळे आपण लोकल बॉडीज टाकू शकतो. ठीक आहे, local bodies, panchayat, social club etcetera. आता do you have a POC from your partner organisation? तर नाही, आपल्याला POC भेटली का? नाही. ठीक आहे, त्याच्यानंतर इथे प्रथम टीम मेंबर कोण आहे त्याचं नाव इथे तुम्हाला टाकायचं. समजा इथे सगळ्यांनी वैभव असं टाकायचं. ठीक आहे, वैभव.
ओके, वैभव बाजड टाकूया आपण. वैभव बाजड सगळ्यांनी टाका. त्याच्यानंतर I have read, understood and agree to the contents of the consent आणि इथे रजिस्टर्ड व्हॉलेंटियर करा. बघा, something went wrong, pre existing volunteer with similar name and phone number exist. Okay, याचा अर्थ त्यांनी म्हणजे उल्हासचंच व्हॉलेंटियर या ठिकाणी घेतलेला आहे. त्याच्यामुळे इथे आपण आहे ना नाव चेंज करूया. ठीक आहे, इथे आपण विशाल टाकूया आणि रजिस्टर्ड व्हॉलेंटियर म्हणूया. Yes, registration successful. बघा, डिफॉल्ट पासवर्ड काय असणार आहे की your password is set to the last 4 digit of your registered mobile number. Okay म्हणा. ठीक आहे, ओके म्हटल्याच्या नंतर या ठिकाणी आता तुम्हाला लॉग इनला वगैरे जायचं नाही आहे. ठीक आहे, इथे व्हॉलेंटियरमध्येच तुम्हाला काय करायचं होतं ते व्हॉलेंटियरमध्येच करायचं होतं. इथे नंबर टाकला, व्हेरीफाय मोबाईल केलं, इथे विशाल मोतीलिंगे आलं. इथे do you want to continue with Vishal Motilinge, yes. ठीक आहे, आता पासवर्ड काय आहे तर शेवटचे 4 अंक आणि लॉग इन. ठीक आहे, तर इथे लॉग इन अजून सुरू झालेलं नाही आहे. जेव्हा सुरू होईल तेव्हा तुम्ही अशा पद्धतीनेच तुम्हाला ते करायचं आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्हाला Summer Campसाठी स्वयंसेवकाची नोंदणी करायची आहे मित्रांनो.